देहामध्ये अभिमान नको. संतांनी आपल्याकडे अभिमान कधी घेतला नाही. आपले विष्णू महाराज पण नेहमी म्हणतात, नको नको मान नको अभिमान, सोडी मी तू पण तोची सुखी.
हो
म्हणजे सुखी व्हायचं असेल तर मी तू पण सोडलं पाहिजे, मान अभिमान हे सगळं.
हो
आणि निंदा करणारे करू देत, कारण निंदकाची घरे असावे शेजारी. त्यांनी काय होत असतंय तर आपल्याला पहिली गोष्ट तुकाराम महाराज म्हणतात, निंदक माझा सखा वस्त्र धुतो फुका.
ते
त्यामुळे आपली जे काही चुकून झालेली पापं आहेत कळत न कळत ती पण धुतली जातात.
हो
दुसरी गोष्ट, निंदा करणाऱ्यांमुळे आपल्याला आपल्या चुका कळतात. म्हणजे निंदा लोकांनी केली तर त्याच्यामध्ये आपला फायदाच आहे, हे महाराजांनी फार छान शब्दामध्ये आपल्याला समजून सांगितलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा नरदेह आपल्याला जो मिळाला आहे तो पूर्व पुण्याईनी मिळालेला आहे आणि तो आपल्याला भजनामध्येच घालवला पाहिजे, हे महाराजांनी फार छान पटवून सांगितलं. चोखा चोखोबा महाराज पण म्हणतात, पूर्व पूर्वजांची असेल पुण्याई, तोची मुखी गाई हरीचे नाम, हरीचे नाम, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन रघुनंदन.
दुसरं डोंगर नाही
म्हणजे भाग्यवंता घरी भजन पूजन आणि त्याची वाट पाहे रघुनंदन.
पूजन
आणि पूर्व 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 पूर्वजांची असेल पुण्याई, तोची मुखी गाई हरीचे नाम.
नंदन
चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा. चोखा महाराज म्हणतात की तुम्ही आता तरी जागा. आणि माऊली पण किंवा सर्व संत आपल्याला आत्ता श्रवण केली याचे फळं, आपल्याला समर्थ रामदास स्वामी म्हणतात आत्ता श्रवण केली याचे फळं तुला उद्या नाही, परवा नाही, तेरवा नाही, लगेच आत्ताच आत्ता श्रवण केली याचे फळं क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मुळे एकसरा.
पूजन तात्काळ
म्हणजे आत्ता श्रवण कर. माऊली पण म्हणतात आता विश्वात्मके देवे.
उदय मुके देवी
हां, आता हे दोन दोन दिवस खरं आपल्याला काही सगळं सगळा महाराष्ट्र सुन्न झाल्यामुळे दोन दिवस कोणालाच काही सुधारलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला दोन दिवस काही श्रद्धांजली वाहता आली नाही. आपल्या श्री रघुनाथ फाउंडेशनच्या वतीने आदरणीय दादांना आपण आज श्रद्धांजली वाहूया. तर सगळ्यांनी दोन मिनटं हात जोडून शांत राहून आपण श्रद्धांजली वाहूया दादांना.
आवाज गेलाय का काय?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री
हां, दा विठ्ठल श्री ज्ञानदेव
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम तुकार
तुकाराम,
पंढरीनाथ
पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज
महाराज की जय. जगद्गुरु
तुकाराम
की जय. कसं कसं असतं, मगाशी मगाशी अं, महाराजांनी शिवाजी महाराजांबद्दल पण सांगितलं की जे राजकारणामध्ये असतात, दादा पण नेहमी म्हणायचे की राजकारण
रामकृष्ण हरी.
हो
म्हणजे अ, स्वतःच्या संसारावर ठेवलेलं तुळशीपत्र असतं. म्हणजे मुलाबाळांवर, संसारावर त्यांना घरासाठी वेळच नसतो. त्यामुळे जे काही अ, राजकारणामध्ये, हा माझा आवाज येतोय ना?
झालं, संपलं तो.
राजकारणामध्ये जे काही असं अ, मरण येत आहे ते अ, अमर झाल्यासारखंच आहे.
हो हो
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
समर्थच.
सोडिला सर्व सर्व सोडिला सुखी संसार, सोडिले सर्व घरदार. म्हणजे अ, फार काही मी बोलत नाही, आपल्याला राजकारणा राजकारण आपल्या परमार्थात आणायचं नाही, पण सांगते की जे झालं ते खूप वाईट झालं आणि सगळ्यांना, पूर्ण महाराष्ट्राला त्याची हळहळ राहील.
हो, खूप वाईट.
आणि अ, आता बाकीचे सगळे आहेत, दादा वगैरे दोन दोन शब्द बोलतील. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
सर्वांना रामकृष्ण हरी. आज रघुनाथ फाउंडेशन संचलित वशिष्ठ गुरुकुल संचालिका ज्योतिताई वारुणकर आणि आम्ही सर्व साधक वर्ग, महाराज आपले खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
रामकृष्ण रामकृष्ण.
आपण आज खूप सुंदर प्रवचन सेवा केली आणि आत्मकृपा, शास्त्रकृपा, संत कृपा आणि देवकृपा या कृपा सांगितल्या. आणि मुख्य कृपा संत कृपा, तर संत कृपा झाल्यावर देवकृपा आपोआपच होते.
आपोआप.
असं तुम्ही खूप सुंदर प्रवचन केलं. परत एकदा वशिष्ठ गुरुकुल आमचे खूप खूप आभारी आहोत तुमचे. धन्यवाद. रामकृष्ण.
हां.
रामकृष्ण राम राम रामकृष्ण.
रामकृष्ण हरी महाराज. आज पावशेर तुपाबद्दल जे कडलं ना स्वप्न माझी पावशेर, त्याचा अर्थ मला अजिबात माहिती नव्हता.
हो
तो अर्थ आज मला कळला की याचं काय उत्तर. खूप दिवस झाला हा प्रश्न पडला होता, आज त्याचं उत्तर मिळालं मला.
हो.
खूप छान झालं तुमचं.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी महाराज सगळ्यांना.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
रा रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
चला, रामकृष्ण.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. राम.
रामकृष्ण.